पालघर जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. पालघर जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पालघर, इनरव्हील क्लब ऑफ पालघर आणि प्रजापती ब्रह्मकुमारी यांच्या वतीने आज पालघर येथील लायन्स क्लबच्या सभागृहात आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पोलीस अधिकारी बाळासाहेब पाटील तसेच अधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा हा एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मी सर्व पालघरवासियांना या योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर जिल्हा प्रशासनामार्फत हा योग दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी प्रजापिता ब्रह्मकुमारी आणि इथल्या लायन्स क्लबच्या वतीने अतिशय उत्कृष्टपणे हा योगाचं प्रशिक्षण आम्हा सर्व उपस्थित अधिकारी, कर्मचारी, शाळेतले विद्यार्थी आणि नागरिकांना दिले, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.